महादेवी हत्तीणी संदर्भात आता राज्य सरकारही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहे. kolhapur sangli च्या लोकप्रतिनिधींच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह आज विस्तृत बैठक झाली. या बैठकीमध्ये महादेवी हत्तीण परत आणावी अशी आपलीही इच्छा आहे. आता त्या संदर्भामध्ये याचिका करून सरकारही पक्षकार होणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मात्र मुख्यमंत्र्यांनी प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं सांगत हात वर केल्याचा आरोप राजू शेट्टींनी केलाय. वनतारातल्या अभयारण्यातल्या व्यवस्थेवरही राजू शेट्टींनी सवाल उपस्थित केले. राज्यातून vantara इथे गेलेले काही हत्ती हयात नाहीत, असं अजित पवार म्हणाल्याचं शेट्टींनी नमूद केलंय.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या माधुरी हत्तीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये review petition मठाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि maharashtra सरकार त्याला इंटरव्हेन्शन त्याच्यामध्ये पार्टीवर intervention petition दाखल करेल आणि ही सर्वसामान्य जनतेची जी काही जनभावना आहे ती maharashtra शासनाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मांडू आणि यदाकदाचित हे जे पाळीव हत्ती आहेत, कॅप्टिव्ह हत्ती आहेत, त्यांच्यासाठी उपचाराची त्यांना संवर्धनाची जबाबदारी राज्य सरकार घेईल, परंतु न्यायप्रविष्ट बाब आहे. आता न्यायालयाकडे पुन्हा मागून राज्य सरकार आणि मठ या निमित्तानं लढून आधीच्या हत्तीचं काय झालं याची चौकशी आपण कोर्टामध्ये करू, अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. एकूणच vantara आणि peta हे दोन्ही संशयाच्या भोवऱ्यात आहेत. खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं की माझी माहिती अशी आहे की 3 ते 4 हत्ती वनतारामध्ये गेलेले आहेत, पण ते आज हयात नाहीत. मग याचं कधीतरी याची माहिती घ्यावी लागेल.
सरकार पक्षकार होण्यासोबतच हत्ती संवर्धनासाठीच्या सर्व सुविधाही पुरवणार असल्याचं खासदार धैर्यशील मानेंनी म्हटलंय. तर सरकारच्या आश्वासनावरती विश्वास आहे, असं मठाधिपतींनी म्हटलंय.
याच्यापूर्वी peta ही एक पार्टी होती आणि मठ ही एक पार्टी होती, पण आता मठाबरोबर maharashtra शासन सुद्धा याच्यामध्ये पार्टी होईल. आणि जे पेटाला तक्रारीमध्ये आहे की याच्यासाठी एन्क्लोजर किंवा त्याच्या हेल्थ रिझनसाठी त्यांनी त्या ठिकाणी हाय पॉवर कमिटीकडे मागण्या केल्या होत्या, ह्या सगळ्या फॅसिलिटीज राज्य शासनाच्या वतीनं उभ्या करण्याचा निर्णय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतलाय की जेणेकरून त्यांचं संवर्धन, संगोपन आणि त्याच्यावर योग्य ते उपचार खऱ्या अर्थानं होण्याच्या दृष्टिकोनातनं ते हा निर्णय झाला. आणि निश्चितच कोर्टामध्ये सुद्धा शासन या पद्धतीचा सुतोवाच करणार आहे.
मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की या प्रकरणामध्ये आपण पूर्ण सहयोग प्रदान करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्यांच्यावरती विश्वास आहे, बघूयात त्यांनी कशा पद्धतीने आपल्याला सहयोग करतील.
या बैठकीमध्ये मुख्यमंत्री नेमकं काय काय म्हणाले आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात.
महादेवी हत्तीण परत आली पाहिजे अशी आपल्या सर्वांची इच्छा आहे. मठाने एक याचिका दाखल करावी, सरकारही याचिका दाखल करेल. हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरसह राज्य सरकार टीम तयार करेल. तिची निगा राखण्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व मदत करेल.